रामायण या ग्रंथाचे रचनाकार महर्षी वाल्मिक ऋषी. या वाल्मिक ऋषींची जात कोणती आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. खरं पाहायला गेलं तर त्यांना पूर्वी वाल्या कोळी म्हणून ओळखत होते आणि या वाल्मिक ऋषींची जात कोळी समाजातली होती. वाल्मिक ऋषी हे कोळी समाजाचे होते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण तरीसुद्धा उत्तर भारतातले काही ग्रंथकार, उत्तर भारतातले काही कथाकार जे स्वतःला महाराज म्हणून घेतात ती लोक वाल्मिक ऋषींना ब्राह्मण म्हणतात. त्यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक ऋषी हे ब्राह्मण समाजाचे होते, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे वाल्मिक ऋषी कोळी समाजाचे होते. परंतु उत्तर भारतातले लोक महर्षी वाल्मिकींना ब्राह्मण का म्हणतात आणि खरंच वाल्मिक ऋषी ब्राह्मण होते का, त्यांची कोळी जात होती का, तर त्याचे काही पुरावे आहेत का? वाल्मिक ऋषींची जात जर कोळी असेल तर त्याचे काही पुरावे आपल्याला सापडतात का? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोळी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. खरं पाहायला गेलं तर वाल्मिक ऋषी हे कोळी समाजाचेच होते हे पटवून देण्याचा आमचा हा प्रयत्न राहील. त्याच्यासाठी तुम्हाला विनंती, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही मनापासून विनंती. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर कोणत्याही संताचं आपण कर्तृत्व पाहिलं पाहिजे. जातीभेदामध्ये संताला न अडकवता संतांनी केलेल्या कार्याचा आपण विचार केला पाहिजे. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रामायणाचे जे रचनाकार आहेत, ज्यांनी रामायण नावाचा पवित्र ग्रंथ लोकांना दिला, रामायण हे असं महाकाव्य आहे, जगातलं सगळ्यात पहिलं महाकाव्य आहे आणि या महाकाव्याची निर्मिती ज्यांनी केली ते महर्षी वाल्मिक ऋषी. या वाल्मिक ऋषींची जात तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते कोळी समाजाचे होते. परंतु उत्तर भारतातले काही कथाकार वाल्मिक ऋषींना ब्राह्मण म्हणतात आणि हे म्हणण्यासाठी त्यांनी काही पुरावे सुद्धा लोकांना सांगितले. स्कंद पुराणातले पुरावे दिले, पुन्हा अजून काही दोन चार ग्रंथ आहेत की जे उत्तर भारतातले आहेत, तर त्या ग्रंथाचा त्यांनी पुरावा दिला. त्यांनी रामचरित्र मानसमधले सुद्धा पुरावे दिले आणि त्यांनी काय सांगितलं की वाल्मिक ऋषी हे ब्राह्मण आहेत. पण मंडळी, वाल्मिक ऋषी ब्राह्मण नाहीत. फक्त ब्राह्मण लोकांनी त्यांचं कर्तृत्व पाहिल्यावर त्यांना ब्राह्मण मानण्यासाठी भाग पाडलं. खरं पाहायला गेलं तर वाल्मिक ऋषींचा इतिहास जर आपण विचारात घेतला तर वाल्मिक ऋषींचं जे मूळ गाव आहे, जन्मस्थान, ते जळगावमध्ये चाळीसगाव तालुक्यात वालझरी आहे आणि त्यांची तपोभूमी <clears throat> लोणंदपासून जेजुरीच्या जवळच वालेगाव आहे. बघा, तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये गेलात की वालेगाव तुम्हाला वाटायलाच लागेल, तिथे त्यांची तपोभूमी आहे. आणि मुळामध्ये जे रामायण झालं हे रामायण दंडकारण्यामध्ये झालं होतं आणि दंडकारण्याचा बराचसा भाग महाराष्ट्रामध्ये येतो. पंढरपूरपासून इकडे नांदेडपर्यंत हा सगळा भाग दंडकारण्यामध्ये येतो आणि नाशिकचा भागसुद्धा दंडकारण्यामध्ये येतो. तर मग मुळामध्ये जे रामायण आहे हे 50% रामायण आपल्या महाराष्ट्रात घडलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा महर्षी वाल्मिकींनी ज्या रामायणाची निर्मिती केली त्या वाल्मिकींचं जे ज्ञान होतं हे ज्ञान त्यांना प्राप्त फक्त रामनामाच्या ताकदीवर झालं होतं आणि ब्राह्मण लोक त्यांना त्या ठिकाणी ब्राह्मण करण्याची भाषा करत आहेत. पण लक्षात घ्या, कोळी समाजाचा इतिहास पुसण्याचं धाडस जर कोणी करत असेल तर त्याला हा समाज माफ करणार नाही. वाल्मिक ऋषी कोळी समाजाचे होते हे त्रिकालाबाधित सत्य आहे, पण उगाचच काहीतरी करायचं म्हणून करू नका.
तर काय झालं बघा, रत्नाकर नावाची एक व्यक्ती होती, त्यांचा जन्म कोळी समाजामध्ये झाला होता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. परंतु नंतर काय झालं, उपासमारी होती, दुष्काळ पडला होता, अनंत अडचणी होत्या. मग काय करायचं, त्या टायमाला पोटाचा प्रश्न सुटत नव्हता, म्हणून वाल्या नावाच्या कोळ्याने लूटमार चालू केली. रस्त्यात येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची लूटमार चालू केली. आता लूटमार, आता पहिल्यांदा दुष्काळ पडला, पाणी आटलं, माशा तर पकडू शकत नाही, त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. मग लूटमार झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रवाशांना तो पकडायचा, त्यांच्याकडून पैसे, संपत्ती काय असं तो लुटायचा. मग नंतर काय झालं, कालांतराने देवर्षी नारदांची त्यांची भेट झाली. नारदांनी सांगितलं, अरे एवढं पाप करतो, तुझ्या पापात कोणी सहभागी होईल का? तुझ्या घरातली माणसं सहभागी होतील का? त्याने सांगितलं, मी कुटुंबासाठी करतो तर कुटुंबातली लोक सहभागी होतील. वाल्या घरी गेला आणि घरी गेला बायकोला विचारलं, सहभागी होशील का? तर बायकोने नकार दिला. ही शॉर्टकटमध्ये कथा मी तुम्हाला सांगतोय. मग नंतर नारद मुनींनी त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार म्हणून राम नामाचा जप दिला. आता आयुष्यभर मारणारा माणूस त्याला राम कसा म्हणता येईल, म्हणून तो मरा मरा म्हणत एक दिवस राम म्हणला आणि त्या तपश्चर्याच्या जीवावर त्या ठिकाणी तो वाल्मिक ऋषी पदाला गेला. खरं पाहायला गेला तर व्यक्ती हा जातीने कोळी आहे, परंतु कर्माने मात्र ब्राह्मण आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मग नंतर त्यांनी रामायणाची निर्मिती केली. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी. म्हणजे काय, संत तुकाराम महाराज, वारकरी संप्रदायातले संत साहित्य, हे सगळे संत साहित्य वाल्मिक ऋषींना कोळी समजतात. कोळी समाजातले आहेत त्याचे अनेक पुरावे आपल्याला सापडतात. आता तुम्हाला माहिती आहे, संत एकनाथ महाराजांनी सुद्धा फार सुंदर असं लिहिलंय, नामे तारिले पातकी, मुक्त झाले इहलोकी, अजामिळ तारिला वाल्हा कोळी ऋषी केला. संत एकनाथ महाराजांनी सुद्धा लिहिलंय. बरं, रामदास स्वामींनी त्यांच्या दासबोध ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलंय, पूर्वी होता वाल्हा कोळी, जीवघातकी भूमंडळी, तोची वंदिजे सकळी विष्णुवाणी. म्हणजे हे दासबोधात सुद्धा वर्णन आलेलं आहे. म्हणजे अशा अनेक प्रकारचे पुरावे असताना सुद्धा उत्तर भारतातले ब्राह्मण लोक वाल्मिक ऋषीला ब्राह्मण करण्याचा जो अट्टहास करत आहेत हा अत्यंत चुकीचा आहे. तर मंडळी, वारकरी संप्रदायाच्या अनेक साहित्यामधून त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी हे कोळी समाजाचेच होते हे वारंवार सत्य नाकारता येत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, वाल्मिक ऋषींची जात चोरण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. वाल्मिक ऋषींची जात चोरण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, ही तुम्हाला मनापासून विनंती आहे. वाल्मिक ऋषी कोळी समाजाचेच होते हे त्रिकालाबाधित सत्य आहे.